या शंकरपाळ्या बघा काय सुंदर एकसारख्या रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत आणि यांना लेयर्स बघा काय सुंदर सुटलेले आहेत. तर शंकरपाळीचं पीठ थोडं वेगळ्या पद्धतीने मळून आपण या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. तर ती वेगळी पद्धत काय आहे आणि या शंकरपाळ्यांना एवढ्या छान लेयर्स कशा काय सुटल्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि हो, व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्याच्या आधी व्हिडिओला तुम्हाला लाईक करावा लागेल. नमस्कार, मी जाई तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी खेळत असतात. दिवाळीचे पदार्थ बनवायचे आहेत, खरेदी करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर आजपासून आपल्या जाईज रेसिपीवरती तुम्हा सगळ्यांना दिवाळीचे पदार्थ कसे बनवायचे याचे व्हिडिओज बघायला मिळतील. पण यावर्षी मी तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं घेऊन येते बरं का. तर यावर्षी म्हणजे दरवर्षी तुम्हाला मीच दिसते पदार्थ बनवताना, माझं किचन दिसतं तुम्हाला, पण यावर्षी तुम्हाला हे दिवाळीचे पदार्थ माझी आई कशी बनवते हे बघायला मिळणार आहे. तर गावाकडे राहून माझी आई दिवाळी पदार्थांच्या ऑर्डर कशी घेते हे तुम्हाला यावर्षी या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी पदार्थांचे ऑर्डर घेत असते, जसं की 30 ते 40 किलो प्रमाणात ती चकली भाजणी बनवते, त्याच पिठापासून ती चकल्या तयार करत असते. बेसन लाडू म्हणू नका, शेव लाडू म्हणू नका, बुंदीचे लाडू म्हणू नका, रवा लाडू म्हणू नका, चिवड्याचे भरपूर प्रकार ती बनवत असते. तर यावर्षी तुम्हा सगळ्यांना हेच या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई हे दिवाळीचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवत असते, पण तुम्हा सगळ्यांसाठी इथे आम्ही 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये पदार्थ कसा बनवायचा याचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे आम्ही वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि भरपूर टिप्स प्रत्येक पदार्थामध्ये काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तो बिघडणार नाही, फसणार नाही किंवा वाया जाणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या वर्षीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाला ठरतील आणि नक्कीच तुम्हाला आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग वेळ वाया घालवू नका आणि हे छान छान व्हिडिओज पटकन बघायला सुरुवात करा. आणि हो, माझ्या आईकडून आणि तुमच्या लाडक्या जाईकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरपूर मनापासून शुभेच्छा. इथे बघा, माझी आई कोणताही पदार्थ बनवायला सुरू करण्याआधी गॅसची पूजा करून घेते. गॅसच्या समोर अगदी छोटीशी रांगोळी काढून घेते, साखरेचा नैवेद्य दाखवते आणि देवाला प्रार्थना करते की तुझ्या आशीर्वादाने माझे सगळे पदार्थ चांगले होत, कोणताही पदार्थ बिघडू नये, वाया जाऊ नये. आणि अशा छान प्रसन्न मनाने ती पदार्थ बनवायला सुरुवात करते. आणि त्याचबरोबर मी देखील पूजा करून घेतली आणि आईच्या मदतीला ज्या ताई येतात त्यांनी देखील पूजा करून घेतली. आणि आधी सांगितल्याप्रमाणे माझी आई हा पहिला पदार्थ गोडापासून सुरुवात करते.
तर आज आपण पहिला गोडाचा पदार्थ म्हणजेच शंकरपाळीनी सुरुवात करणार आहोत. तर इथे आपण 1 किलो मैद्याच्या प्रमाणात या शंकरपाळ्या करणार आहोत. तर त्यासाठी तुपाचं आणि साखरेचं प्रमाण किती लागेल हे बघूयात. तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणात बरोबर 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर हा मैदा बरोबर 5 मोठ्या वाट्या आहे. आणि या मैद्याला मी स्वच्छ चाळून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये काही अळीजाळी असेल तर ती निघून जाते. आता 1 किलो मैद्यासाठी इथे आपल्याला बरोबर 250 ग्रॅम तूप लागेल आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर 1.25 मोठी वाटी इथे आपल्याला तूप लागेल. तर ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला तूप देखील मोजून घ्यायचं आहे. आणि तूप मोजून घेत असताना खूप जास्त घट्ट तूप मोजून घ्यायचं नाही, नाहीतर तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. आणि हे जे मी तुम्हाला तुपाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे त्याहून जास्त तूप घालू नका आणि कमी देखील करू नका. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला 350 ग्रॅम पिठी साखर लागेल आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर ही पिठी साखर बरोबर 1.5 मोठी वाटी भरलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा मीठ लागेल. तर इथे मी तुम्हाला सगळ्या साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता आपण शंकरपाळीचं पीठ मळायला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण तुपाचं मोहन तयार करून घेऊ. तर मघाशी आपण मोजून घेतलेलं तूप मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला गॅसवरती गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, तेलाचं मोहन असो किंवा तुपाचं मोहन असो, ते कडकडीत गरम होणं खूप महत्त्वाचं असतं, तरच तुमचा पदार्थ खुसखुशीत होतो. तर आता आपलं हे तुपाचं मोहन कडकडीत असं गरम झालंय हे कसं ओळखायचं? तर अगदी चिमूटभर मैदा घ्यायचा आणि या तुपावरती अगदी हलकासा भुरभुरायचा आणि या तुपावरती असे हलकेसे बुडबुडे आले की समजून जायचं आपलं तेलाचं किंवा तुपाचं मोहन अगदी कडकडीत गरम झालंय. आणि इथे बघा आपलं हे तुपाचं मोहन अगदी कडकडीत छान असं गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळीचं पीठ मळायला सुरुवात करूयात. तर ही ट्रिक माझ्या आईची आहे, ती नेहमी असंच फॉलो करते, त्यामुळे तिचा कोणताच पदार्थ बिघडत नाही, मऊ पडत नाही, एकदम खुसखुशीत असा तयार होतो. आणि इकडे बघा आम्ही एका परातीमध्ये हा मैदा ओतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि या मिठाला या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं तुपाचं मोहन या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हे तुपाचं मोहन आपल्याला संपूर्णपणे एकाच वेळी घालून घ्यायचं आहे, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आता हे तुपाचं मोहन या पिठामध्ये घातल्यानंतर लगेच याला हाताने मिक्स करायचं नाही, कारण हे तूप खूप गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. त्यामुळे सुरुवातीला याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे हाताला अगदी हलकं कोमट लागू लागलं की मग याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता दोन्ही तळहाताच्या साहाय्याने हे तुपाचं मोहन या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे तुपाचं मोहन या पिठाला सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, हे खूप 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 महत्त्वाचं आहे. आणि इकडे बघा माझ्या आईने हे तुपाचं मोहन या पिठाला सगळीकडे अगदी चांगलं लावून घेतलेलं आहे. आता हे तुपाचं मोहन या पिठाला सगळीकडे लागलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं? तर तयार केलेल्या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याची अशी मूठ तयार करायची, जसं व्हिडिओत दाखवलं आहे बघा माझ्या आईने त्याप्रमाणे.
आणि ती मूठ आहे की नाही अगदी हलक्या हाताने थोडीशी वरती फेकायची आणि तिचा कॅच घ्यायचा. आणि हा जो तयार केलेला पिठाचा गोळा वरती फेकल्यानंतर तो सुटला गेला नाही किंवा पसरला गेला नाही आणि तो आहे असा आपल्या हातामध्ये आला तर समजायचं हे तुपाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलंय. थोडीशी मजेशीर आहे पण ही ट्रिक नक्कीच तुमच्या कामाची आहे याची मी तुम्हाला खात्री देऊ शकते. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे शंकरपाळीचं पीठ आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने मळून घेणार आहोत, तर तेच आता मी तुम्हाला पुढे सांगते. आता या मैद्याला आपण तुपाचं मोहन चांगलं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर देखील आपल्याला या मैद्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर आता बरेच जण काय करतात की साखर पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये विरघळवून घेतात आणि मग ते तयार झालेलं पाणी आहे ते या मैद्यामध्ये ओतून घेतात आणि त्या पाण्यामध्येच हे शंकरपाळीचं पीठ मळतात. पण कधी कधी बऱ्याच जणांना पाण्याचा अंदाज येत नाही आणि मग ते साखरेचं पाणी जास्त होतं आणि अशा वेळेस शंकरपाळ्या कमी गोड होण्याची शक्यता असते. पण या पद्धतीने तुम्ही जर शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं तर तुमचा पाण्याचा आणि साखरेचा अंदाज अगदी बरोबर होणार, त्यामुळे पदार्थ तुमचा अजिबात चुकणार नाही. तर इथे बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत माझ्या आईची पिठी साखर देखील या मैद्यामध्ये चांगली मिक्स करून झालेली आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊयात. तर हे पीठ मळताना आम्ही पाण्यामध्येच मळून घेणार आहोत. तुम्ही हवं तर अर्ध दूध किंवा अर्ध पाणी असं करून हे पीठ मळून घेऊ शकता. आणि इथे बघा ज्या वाटीने आम्ही मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे आम्ही बरोबर एक वाटी सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि हे शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं. आता हे शंकरपाळीचं पीठ मळत असताना खूप जास्त घट्ट याला मळायचं नाही, नाहीतर ते भिजल्यानंतर अजून जास्त घट्ट होतं आणि मग लाटताना फार त्रास होतो, त्याला फार चिरा जातात. त्यामुळे हे पीठ मळताना थोडंसं सैलच याला मळून घ्यायचं, कारण यामध्ये आपण भरपूर प्रमाणात तूप घातलेलं आहे आणि तुपामुळे हे पीठ भिजल्यानंतर अजून जास्त घट्ट होतं, त्यामुळे मळताना याला थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं. तर हे बघा इथे आपलं आता हे शंकरपाळीचं पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी इथे आम्हाला बरोबर 1.5 वाटी पाणी लागलं. आणि तुम्ही बघू शकता माझ्या आईने या पिठाला खूप जास्त घट्ट मळलेलं नाहीये, थोडंसं याला सैलसरच ठेवून दिलंय. तर अशा पद्धतीने तुम्ही जर शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं तर तुमचा पाण्याचा अंदाज कधीच चुकणार नाही आणि तुमची shankarpali गोडाला देखील परफेक्ट अशी तयार होईल. आता हे शंकरपाळीचं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि याला अर्धा तास तरी चांगलं भिजू देऊयात. आणि इकडे बघा साधारण अर्धा ते पाऊण तास मी या पिठाला चांगलं भिजू दिलं होतं. आता या पिठाला आपण परत एकदा मळून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता या शंकरपाळीचं पीठ आता छान भिजलं गेलेलं आहे.
आणि आता मळताना मला थोडंसं जाणवतंय की ते मघासपेक्षा थोडंसं घट्टच झालंय, त्यामुळे आधी सांगितल्याप्रमाणे हे शंकरपाळीचं पीठ मळताना सुरुवातीला थोडंसं सैलसरच मळायचं, म्हणजे भिजल्यानंतर ते असं घट्ट तयार होतं. आता या पिठाचे असे मोठे मोठे एकसारख्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, या संपूर्ण पिठाचे माझे आता गोळे तयार करून झालेले आहेत. आता याच्या आपण शंकरपाळ्या लाटून घेऊ. तर तयार केलेल्या गोळ्यांमधील एक गोळा घ्यायचा आणि हलकासा या मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा. खूप जास्त मैदा याला लावायचा नाही. आणि जशी आपण चपाती लाटतो की नाही त्या पद्धतीने या गोळ्याला लाटून घ्यायचं, पण याला खूप जास्त पातळ करायचं नाही. तर या पोळीला थोडंसं जाडसरच ठेवायचं, अगदी 1 सेंटीमीटर जाडीची याची पोळी लाटून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता ही पोळी लाटताना मला अजिबात जड जात नाहीये, म्हणजे आपलं हे शंकरपाळीचं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालंय. आणि इथे बघा माझी ही पोळी आता लाटून झालेली आहे आणि मी हिला खूप जास्त पातळ लाटलेलं नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलंय. आणि इकडे बघा माझ्याकडे हे पिझ्झा कटर आहे, त्यानेच मी याच्या शंकरपाळ्या पाडून घेतेय. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरीने देखील या शंकरपाळ्या पाडून घेऊ शकता. आणि खरं सांगू का, माझी आई म्हणते पिझ्झा कटरपेक्षा सुरीने जर तुम्ही शंकरपाळ्या पाडून घेतल्यात ना तर शंकरपाळ्यांना लेयर्स खूप जास्त छान पडल्या जातात. आणि शंकरपाळ्या या चौकोनी आकाराच्या असतात, त्यामुळे याला मी चौकोनी आकारामध्ये कापून घेतेय. आणि इथे बघा माझ्या या शंकरपाळ्या आता संपूर्ण पाडून झालेल्या आहेत. आता त्यांना मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता एवढ्या आकाराच्या आपल्या या शंकरपाळ्या पाडून तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी अजून एक गोळा लाटून घेते. आणि शंकरपाळी करत असताना खूप जास्त शंकरपाळ्या एकाच वेळी लाटून ठेवायच्या नाहीत, कारण काय होतं ना मग ते शंकरपाळीचं पीठ आहे ना ते थोडंसं सुकलं जातं आणि मग ते तळताना चांगल्या तळल्या जात नाहीत. आणि इथे बघा आमच्या या 2 गोळ्यांच्या शंकरपाळ्या पाडून तयार झालेल्या आहेत. आता यांना आपण तळून घेऊयात. तर मी शंकरपाळ्या लाटून घेत असताना माझ्या आईने तेल गरम करायला आधीच ठेवून दिलं होतं. आता शंकरपाळी तळत असताना तेल खूप जास्त गरम नसावं, मध्यम गरम असावं. आणि तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर एखादी शंकरपाळी तेलामध्ये टाकून बघायची. तिला जर अगदी हलकेसे बुडबुडे आले आणि ती पटकन करपली नाही तर समजायचं तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय. तर इथे बघा आता आपलं हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण शंकरपाळ्या घालून घेऊयात आणि त्यांना छान तळून घेऊयात. आता शंकरपाळी तळत असताना सुरुवातीला गॅस एकदम कमी ठेवायचा आणि या शंकरपाळ्यांना सतत हलवत राहायचं, त्यांना असंच तेलामध्ये सोडून द्यायचं नाही. आणि साधारण 2 ते 3 मिनिट या शंकरपाळ्यांना आपल्याला मंद गॅसवरती तळून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, या शंकरपाळ्यांना लेयर्स छान सुटल्या जातात. तुम्ही जर सुरुवातीलाच या शंकरपाळ्या मोठ्या गॅसवरती तळून घेतल्यात तर या शंकरपाळ्यांना लेयर्स छान सुटल्या जात नाहीत, त्या छान तळल्या जातात पण त्यांना लेयर्स सुटत नाहीत. तर हे बघा साधारण एक 2 ते 3 मिनिट मी या शंकरपाळ्यांना मंद गॅसवरतीच तळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या शंकरपाळ्यांना आता छान पदर सुटलेले आहेत. आता मी गॅस मोठा करते आणि मोठ्या गॅसवरती सतत हलवत या शंकरपाळ्यांना आपण तळून घेऊ.
गॅस मोठा केल्याने काय होतं, या शंकरपाळ्या तिथेच लगेच सेट होतात, मग त्या तेलामध्ये विरघळत नाहीत. आणि सुरुवातीपासून जर तुम्ही गॅस कमीच ठेवला, जर तुम्ही वाढवला नाही तर तुमच्या शंकरपाळ्या तेलामध्ये पूर्णपणे विरघळल्या जातील. आणि एकाच वेळी तेलामध्ये खूप जास्त शंकरपाळ्या टाकायच्या नाहीत, कारण काय होतं, खूप जास्त शंकरपाळ्या तुम्ही जर तेलामध्ये घातल्यात तर तेलाचं टेम्परेचर खूप कमी होतं आणि मग शंकरपाळ्या विरघळण्याची शक्यता असते. आणि गॅस मोठा केल्यानंतर शंकरपाळ्यांना सतत हलवत राहायचं, म्हणजे त्या एकसारख्या रंगावरती तळल्या जातात. आणि तुम्ही शंकरपाळ्यांना तेलामध्ये तसंच सोडून दिलं तर त्यांना लेयर्स देखील सुटणार नाहीत आणि त्या थोड्याशा वातड अशा तयार होतील. तर हे बघा, तुमच्याशी गप्पा मारत मारत आपल्या या शंकरपाळ्या देखील तळून झालेल्या आहेत. आता यांना आपण काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता या शंकरपाळ्यांना खूप सुंदर अशा भरपूर लेयर्स सुटलेल्या आहेत. आणि एकूण एक शंकरपाळी बघा किती छान खारीसारखी फुललेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या फिक्कट रंगावरती यांनी शंकरपाळ्या कशा काय तळून काढल्यात, तर शंकरपाळी असते की नाही, तिची कुकिंग प्रोसेस तिला तेलामधून बाहेर काढल्यानंतर देखील सुरू असते. त्यामुळे या शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढताना थोड्याशा फिक्कट रंगावरती काढून घ्यायच्या आणि त्या जेव्हा पूर्णपणे थंड होतात तेव्हा त्या शंकरपाळ्यांना छान अगदी ब्राऊन रंग आलेला असतो. आता याच पद्धतीने मी शंकरपाळ्यांचा दुसरा घाणा देखील तळून घेते. आणि इकडे बघा, शंकरपाळीची आपली दुसरी बॅच देखील तळून तयार झालेली आहे. मी सेम प्रोसेस फॉलो केलेली आहे जी आधी केली होती. शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर गॅस 2 ते 3 मिनिटं एकदम कमी ठेवायचा, मंद आचेवरती या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, मग त्यांना छान लेअर सुटतात आणि मग गॅस मोठा करायचा आणि या शंकरपाळ्यांना सतत हलवत एकसारख्या रंगावरती या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पिठाच्या शंकरपाळ्या तळून घेते. आणि इकडे बघा, माझ्या आता सगळ्या शंकरपाळ्या तळून तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता एकूण एक शंकरपाळीला लेयर्स बघा काय सुंदर सुटलेले आहेत आणि या शंकरपाळ्यांचा कलर बघा काय सुंदर आलाय. आणि आपण शंकरपाळी बघा तयार केली तेव्हा ती एवढ्या साईजची होती आणि ती फुलून बघा अगदी डबल झाली आहे. आणि एखादी शंकरपाळी बघा मी आता तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता शंकरपाळी अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आहे. आणि विशेष म्हणजे ही शंकरपाळी अजिबात तेलकट झालेली नाहीये, म्हणजे आपलं हे जे तुपाचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. आणि या संपूर्ण शंकरपाळ्या तयार झाल्यानंतर त्या वजनी प्रमाणात साधारण 1 ते 1.5 किलो भरल्या जातात. तर इथे मी तुम्हाला शंकरपाळीचं पीठ मळताना किंवा शंकरपाळी तळताना ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की नक्की फॉलो करा, तरच तुमच्या शंकरपाळ्यांना भरपूर अशा लेअर सुटल्या जातील आणि त्या बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा तयार होतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जरूर जरूर शेअर करा आणि लवकरच भेटूया अशा छान नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.